श्री साईबाबा संस्थांचे श्री साईबाबा हॉस्पिटल व श्री सायनाथ रुग्णालयाच्या एक्स रे विभागाकरिता मायलॉन लॅबोरेटरीज यांच्याकडून एकूण एक कोटी पंधरा लाख रुपयांची किमतीचे दोन अद्यावत एक्सरे मशीन देणगी स्वरूपात देण्यात आले असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडिलकर यांनी दिली आहे सदर मशीन श्री साईबाबा हॉस्पिटल व श्री श्री साईनाथ रुग्णालयाच्या एक्स रे विभागात बसविण्यात येत येऊन त्याची मायलॉन कंपनीचे अध्यक्ष राजू मलिक व त्यांच्या सुविध पत्नी सौ सीमा मलिक यांचे हस्ते पूजा करून उद्घाटन करण्यात आलं यानंतर श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडिलकर यांच्या हस्ते देणगीदार भक्त श्री राजू मलिक यांच्या सुविध पत्नी सौ सीमा मलिक यांचा सत्कार करण्यात आला यावेळी मायलॉन कंपनीचे व्यवस्थापक जितेंद्र खरे यांनी श्री साईबाबा संस्थांचे श्री साईबाबा हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे वैद्यकीय अधिक्षक डॉ मैथिली पितांबरे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके अधिसेविका मंदा थोरात नजमा सय्यद बायोमेडिकल विभागाचे इंजिनियर राजेश वाखडे तुषार कुटे श्रद्धा कोते व स्टोअरकीपर सुनील कदम आदी उपस्थित होते मायलान लॅबोरेटरीज कंपनीच्या वतीनं संस्थान रुग्णालयाकरिता यापूर्वी सुमारे एक कोटीहून अधिक किमतीच्या विविध मशिनरी व अँलन्स देणगी स्वरूपात मिळाले आहेत श्री राजीवजी मलिक आणि त्यांच्या पत्नी श्रीमती सीमा मलिक या साई भक्त आहेत ते नियमितपणे साईबाबांच्या दर्शनासाठी येत असतात या ठिकाणी श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने जे वेगवेगळे वे वे सामाजिक उपक्रम राबवले जातात त्यासाठी ते नेहमी योगदान करत असतात संस्थांच्या वतीने चालवण्यात येणारं साईबाबा हॉस्पिटल आणि श्री साईनाथ हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी दोन अद्ययावत अशा एक्स रे मशीन उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याची किंमत अंदाजे एक कोटी पंधरा लाखाच्या दरम्यान आहे यापूर्वीसुद्धा श्रीयुत मलिक यांनी जवळपास एक कोटीचे साहित्य आणि अँब्युलन्स जे आहे ते श्री साईबाबा संस्थांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत ज्या मशीन उपलब्ध करून दिलेल्या ले आहेत त्याचा रुग्णांसाठी आणि हॉस्पिटलसाठी निश्चितचपणे चांगला फायदा होणार आहे श्री साईबाबा हॉस्पिटल जे आहे हे एकोणीसशे सदुसष्ट साली सुरू झालेलं होतं आणि त्याचा मोठा वारसा आहे तर या हॉस्पिटल मार्फत सुद्धा जे इथून पुढच्या कालावधीमध्ये वेगवेगळी वे शिबिरं राबवण्यात रग, येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून रुग्णांना जास्तीत जास्त फायदा जो आहे तो कसा करता येईल याचा प्रयत्न जो संस्थांच्या माध्यमातून केला जाईल साईनाथ हॉस्पिटल जे आहे ते पूर्णतः चॅरिटीवर चालवलं जातं दरवर्षी जवळपास शंभर कोटीच्या वर चॅरिटी जी आहे ह्या हॉस्पिटलच्या मार्फत केली जाते तर परिसरातील किंवा आजूबाजूचे जे गोरगरीब लोक असतील ज्यांना पैशाचा अभावी उपचार करता येत नाही अशा सगळ्या सर्व रुग्णांनी या सायनाथ हॉस्पिटलच्या सेवेचा लाभ घ्यावा असा आवाहन या मी करीत आहे